नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी एक बोधकथा सांगणार आहे, तर ती तुम्ही ऐकावी. तर या बोधकथेचं नाव आहे कोणालाही कधी कमी लेखू नये. तर चला मैत्रिणींनो, आपण आता बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती तुम्ही नक्की ऐकावी. या बोधकथेचे तात्पर्य असं आहे की कधीही आपण आपल्यापेक्षा कोणाला कमी कधीही लेखू नये. तर चला आपण आता ही गोष्ट स्टार्ट करूया. तर आता एक खेडेगाव असते आणि त्या खेडेगावामध्ये एक फोर व्हीलर गाडी चाललेली असते आणि त्या फोर व्हीलर गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या गाडीमध्ये एक प्रेग्नंट बाई असते आणि तिचा ॲक्सिडेंटमध्ये तिच्या पोटाला मार लागतो आणि त्या पोटाला होल पडते आणि त्याच्यातून त्या बाळाचा हात बाहेर येतो. तर त्या बाळाचा हात बाहेर येतो आणि नंतर तिला तातडीने सरकारी तिथेच जवळ एक सरकारी दवाखाना असतो, त्या सरकारी दवाखान्यामध्ये त्या लेडीजला ॲडमिट केले जाते. तर ॲडमिट केल्यानंतर तिथे एक MS surgeon नोकरीला असतात आणि ते MS सर्जनला तातडीने बोलवलं जातं आणि त्या बाईची अवस्था पाहून ते डॉक्टर लगेच येतात आणि तिला ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशनसाठी पटकन घेऊन जातात. तर ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर ते डॉक्टर तिच्या जखमांना वगैरे ड्रेसिंग करतात, टाके टाकतात, पण तो बाळाचा हात बाहेर आलेला ते डॉक्टर खूप प्रयत्न करतात की तो बाळाचा हात मध्ये गेला पाहिजे पोटामध्ये टाकण्याचा, पण ते काही जमत नाही, कारण खूप प्रयत्न करतात. शेवटी डॉक्टर हे थकून जातात, पण बाळाचा हात त्यांना काही मध्ये टाकता येत नाही. आणि त्याच दवाखान्यामध्ये एक वॉर्ड बॉय कामाला असतो. तो वॉर्ड बॉय कायम नशेमध्ये असतो. तर तो वॉर्ड बॉय नशेमध्येच आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये येतो आणि डॉक्टरांना म्हणतो, काय झाले डॉक्टर, एवढे का थकलेले आहात? तेव्हा डॉक्टर त्याच्यावर खूप चिडतात, अरे तू सदा न कदा नशेत, तुला काय समजणार? तर तो म्हणतो, बोला डॉक्टर, काय झाले आहे? तेव्हा डॉक्टर खूप चिडतात आणि म्हणतात, ऐक मग. तर डॉक्टर त्याला सांगतात की मी जवळजवळ 2 तासापासून प्रयत्न करतो, पण बाळाचा हात काही आतमध्ये पोटामध्ये टाकता येत नाही. तेव्हा तो वॉर्ड बॉय हसतो. हसल्यावर डॉक्टर त्याच्यावर अजून चिडतात.
अजून चिडतात. तेव्हा तो डॉक्टर म्हणतात, हसायला काय झाले? तेव्हा तो म्हणतो, सोपं आहे. तो म्हणतो, मग सांग काय सोपं आहे? तेव्हा तो म्हणतो की एक सुई घ्या आणि त्या बाळाच्या हाताला टोचवा. ते बाळाच्या हाताला सुई टोचली की बाळ आपोआप हात आतमध्ये घेईन. तर हे ऐकल्यावर डॉक्टर त्याच्यावर अजूनच चिडतात, पण परत प्रयत्न करतात, पण तो प्रयत्न काही सक्सेस होत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, आपण त्याचं ऐकून बघू. तेव्हा तो डॉक्टर एक सुई घेतात आणि त्याच्या हाताला बाळाच्या टोचतात. बाळाच्या हाताला सुई टोचल्याबरोबर बाळ आतमध्ये हात घेते आणि डॉक्टर सुटकेचा निश्वास सोडतात आणि त्या बाईच्या पोटाला ते टाके टाकतात. आणि तेव्हा डॉक्टर त्याला शाबासकी देतात. आणि डॉक्टरांनाच वाटतं की आपण MS एवढी डिग्री घेऊनही आपल्याला हे लक्षात आलं नाही, ते एका साध्या वॉर्ड बॉयच्या लक्षात आलं. आणि डॉक्टर त्याला बक्षीसही देतात आणि बक्षीसही देतात. आणि तेव्हा त्यावरून हे लक्षात येतं की आपण कधीही कोणालाही कमी शिकलेला असतं आपल्यापेक्षा तरीही कधी कोणाला कमी लेखू नये. कोणाचा आपल्याला कधी उपयोग होईल हे सांगता येत नाही. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही बोधकथा आवडली का? आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मी अशा नवनवीन बोधकथा तुम्हाला सांगत राहीन. डॉक्टरांचा अनुभव या पुस्तकामधील ही बोधकथा आहे. अशा अनेक बोधकथा मी तुम्हाला जर ही कथा आवडली तर नक्की सांगत राहीन. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला जर अजून बोधकथा ऐकायच्या असतील तर मी तुम्हाला नक्की सांगेल. धन्यवाद.